ते वेगळे आहेत जी. दादाभाईनवरोजी सगळ्यांना परिचित आहेत. खूप मोठा माणूस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या संस्थापक सदस्यांपैकी एक. ते ब्रिटिश पार्लमेंटचे निर्वाचित सदस्य होते. मुंबईतल्या एका महत्त्वाच्या रस्त्याला त्यांचं नाव दिलं आहे. त्याच रस्त्यावर त्यांचा एक सुंदर पुतळा देखील आहे. कराचीतल्या आणि लंडनमधल्या एकेका रस्त्याला देखील त्यांचं नाव दिलं आहे. आणि एवढं सगळं असून देखील त्यांच्यावर आपण नेहमी अन्याय करतो. आश्चर्य वाटलं? थांबा, का ते सांगतो. आपण त्यांच्या नावाचा उच्चार नेहमी गांधीजी, जमशेदजी, कावसजी यांच्यासारखा करतो. जणू काही त्यांचं मूळ आडनाव नवरो असावं आणि जी हा त्याला लागलेला आदरार्थी प्रत्यय. पण तसं नाहीये. त्यांच्या आडनावाचा योग्य उच्चार करायचा तर नवरोजीमधल्या जचा उच्चार जहाजमधल्या ज सारखा केला पाहिजे, कारण त्यातला मूळ शब्द नवरोज आहे. नवरोज हा इराणी पारशी नववर्षाचा पहिला दिवस. कोणी म्हणेल एवढीशी तर चूक, त्याचं काय एवढं? कोणी म्हणेल लिहिताना तर नाही होत ना चूक, मग त्यात काय एवढं? पण असं नाही. अशा थोर माणसांच्या बाबतीत बारीक सारीक चूकही होऊ नये याची दक्षता आपण घेतली पाहिजे. तेव्हा इथून पुढे त्यांचं नाव उच्चारताना आवर्जून दादाभाईनवरोजी असंच उच्चारा.